नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण उदयपूरच्या हाथीपोल मार्केटमध्ये आहोत आणि या दुकानाचे नाव आहे गणपती प्लाझा. इथे तुम्हाला cotton bandhani block print sari, salwar suit, dupatta, bedsheets आणि dressmaterial सर्व काही होलसेलमध्ये मिळेल आणि अतिसुंदर मिळेल. चला तर मग पाहूयात.
नहीं करूंगा, ठीक है। मैं एक एक सैंपल दिखा रहा हूँ, आप बोलेंगे इसमें भी 600 का आएगा, 600 रुपए। सब दिखा दूं, पहले मैं सूट दिखा दूं। bandhani के साथ leheriya, ये आएगा 750 रुपीज का आएगा, 750 रुपए का। ये कुर्ते कपड़ा आएगा, आएगी और इसका dupatta आएगा।
आणि अगदी महत्त्वाची गोष्ट सांगायची तर आपल्या या चॅनेलचा व्हिडिओ दाखवाल तर तुम्हाला तुमच्या खरेदीवर 10%ची आणखी सूट मिळेल.
एक आएगा इसी में आएगा leheriya, इसको क्या चरक करना पड़ेगा और शाम तक है तो मैं करके दे दूंगा। leheriya जो होता है यहाँ का मेवाड़ी leheriya कहते हैं स्पेशल। ये कुर्ते कपड़ा आएगा इस तरह का। ये कापड़ जो बनता है, देखो आप, हम आते हैं बॉम्बे में, बांद्रा में, ऐसी बात नहीं है, कलर बहुत सारे मिलेंगे। ये बैम्बू कॉटन का dressmaterial आता है, ये बैम्बू का dupatta आएगा, ये सूट का कपड़ा आएगा। लोकल लेना चाहे
दुकानदारांनी दिलेल्या माहितीनुसार आणि दाखवलेल्या ड्रेस मटेरियलनुसार तुम्हाला अंदाज तर येतच असेल की ते किती रिझनेबल आहेत, किती सुंदर रंग आहेत. ते अनेक प्रकारचे dressmaterial, साड्या, दुपट्टे सांगताना त्याची माहिती देखील देत आहेत. आणि हे पाहून तुमच्या लक्षात तर येतच असेल की ते किती छान आहे, प्रत्येक डिझाईन आणि त्यामागची माहिती.
करो, आपकी 10 फ्रेंड देखेगी वाओ यार कहां से लाए, छान है ना आपके यहाँ बॉम्बे में आते हैं ना, आपके साथ लेडीज चांगला आइटम है।
आणि जर सध्या तुमचा राजस्थानला जाण्याचा प्लॅन नसेल तर मी तुम्हाला त्यांचा नंबर देईन, तुम्ही कॉल करून हे सगळं ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता.
खाली इसको क्या करना है दीदी, 10 मिनट पानी में डालना, ये याद रखना, टेलर में डालना, ये याद रखना इसको।
मी दिलेल्या नंबरवर कॉल करून जर तुम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला सुद्धा अशी खरेदी करायची आहे तर ते तुम्हाला अनेक प्रकारचे ड्रेस मटेरियल्सचे फोटोज पाठवतील आणि त्यानंतर त्याची किंमत जाणून घेऊन तुम्ही ते ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तशी देखील सोय आहे. हे अनेक प्रकारचे dressmaterial आहेत, अनेक रंग आहेत, फार सुंदर आहेत आणि इथे आलेले टुरिस्ट त्यांच्याकडून कपडे घेऊन जातात आणि त्यांना कळवतात सुद्धा की ते किती छान आहेत.
इसका आधा मीटर एक्स्ट्रा दूंगा मेरे तरफ गिफ्ट आप लोगों मतलब पहनते ही जो निकला ना दिल से आपके, वो निकलेगा अंदर से, समझ रहे हो? लहंगा बनाओ, अनारकली ड्रेस बनाओ, इसकी जोरदार लगी। आप पैसा भी खर्च करो, गली की चार दुकान छोड़ के मिल रहा है वो ले जाना. देखो उसके कलर जाते हैं तो मैं बोल रहा हूँ मुंह पे आपको. और इसका आधा मीटर एक्स्ट्रा दूंगा मैडम, कट के स्लीव में लगाना, नेक में लगाना, बहुत जोरदार लगा. अभी ये आमिर खान की लड़की की शादी थी ना, आप बात दिमाग आए ये वाला ऐसा कपड़ा
ते असे सांगत आहेत की हे dressmaterial घेतल्यानंतर या दुपट्ट्यातील अर्धा मीटर कापड ते नेक आणि स्लीव्हजला लावण्यासाठी एक्स्ट्रा देणार आहेत.
ये लॉन्च भी नहीं हुआ अभी तक, बता रहा हूँ हैवी है, 50,000 का भी सूट पहले इसके सामने.
या खास मटेरियलचं नाव आहे गजी सिल्क आणि याची किंमत आहे 2500 आणि त्यात अनेक रंग सुद्धा आहेत. हे पहा.
ये स्पेशल गजी सिल्क का सूट बनाया हमने स्पेशल, ये न्यू वेराइटीज में बनाया है, न्यू आया हुआ है नया, अभी लॉन्च भी नहीं हुआ, यूनिक सी चीज है. अभी राजस्थान में उदयपूर में मिलता है, लोकल आर्टिकल है ये गजी सिल्क. ये पूरा पार्टी वेयर के हिसाब से बनता है. इसमें आपको कलर कॉम्बिनेशन चाहे तो एक से खूबसूरत कलर मिलेंगे आपको, बहुत सारे कलर मिलेंगे. का सेट आएगा, इसमें leheriya का dupatta देंगे हम. कहते ना वो सब कॉम्बिनेशन आपको मैंने दिया, यूनिक चीज दिखाया है. बैम्बू और गजी ये उदयपूर में ही बनता है, bandhani और राजस्थान मिल जाएगा आपको, सही ना. ये काम आने वाली चीज दिखा रहा हूं मैं आपको. ये सर के अलमारी में पड़ा रहे राजा महाराजा टाइम में है ना दीदी मैडम, रायसी खुले कहाँ थे पहले, पहले जमाने में यही कपड़ा यूज करते थे, सेम कपड़ा है गजी का. आपको एक्स्ट्रा में कपड़े हैं कुर्ती के लिए, ये वाला ले जाओ, 450 रुपए मीटर वाले कपड़े, मीटर कपड़े
आपण आत्तापर्यंत जे बघत होतो, जे गजी सिल्कमध्ये ड्रेस मटेरियलमध्ये दुपट्टे होते, तर त्या दुपट्ट्यांचे हे सगळे कापड आहेत जे तुम्हाला मिळणार आहेत फक्त 450 रुपये मीटर प्रमाणे आणि त्याचे तुम्ही ड्रेसेस शिवू शकता, वन पीस सुद्धा शिवू शकता, अनारकली शिवू शकता. हे ते सर्व डिझाईन्स आहेत आणि रंग आहेत.
वो अच्छा है। देखो मैं भी आपको
आणि तुम्हाला तर ठाऊकच आहे की चॅनलचं नाव सांगितल्यानंतर तुम्हाला यातही 10%ची सूट मिळणार आहे.
अरे चरक होगा ना मैडम, पूरा 6.5 मीटर साड़ी आता है.
नहीं, हाइट हाइट
हाइट अमिताभ बच्चन जैसा, अरबाज खान जैसा मोटा सबके आ जाती है.
ऊपर चढ़ेगा.
चरक होगा ना, ऐसे खुलेगा ना मैडम पूरा.
नाही ग, हाईटला कमी होईल.
अरे लंबाई जो होती है लेडीज की उतनी होती है ना मैडम. साड़ी छोटा रखेंगे घूमे. आप मैं और बताऊं, इससे छोटी भी साड़ी है मेरे पास 2500 लिया. आज की रेट उसकी कितनी हो गई?
आणि आता आपण पाहत आहोत अगदी स्पेशल दुपट्टे. राजस्थानला गेल्यानंतर असे मल्टी कलरचे दुपट्टे सर्वच जण खरेदी करतात, पण हे इथे होलसेलच्या रेटमध्ये फक्त 250 रुपयांमध्ये मिळतात. त्यात बरेचसे रंग आणि खूप साऱ्या डिझाईन्स आहेत, हे तुम्ही पाहू शकता. आता या साड्या ज्या आपण पाहत आहोत त्यांना म्हणतात पॉकेट बांबू साडी. ह्या अगदी छोटीशी घडी होते आणि उत्तम प्रकारच्या या साड्या आहेत आणि यांची किंमत आहे फक्त 450 रुपये.
मुझे और चाहिए व्हाट्सएप दिल खोल
आणि आधी सांगितल्यानुसार जर चॅनलचे नाव सांगाल तर यातही तुम्हाला किंमत कमी करून मिळेल. तर उदयपूरच्या हाथीपोल मार्केटमध्ये प्रत्यक्ष भेट देऊन किंवा जमत नसल्यास घरून फोन करून तुम्ही ह्या अशा उत्तम प्रतीच्या आणि स्वस्त आणि मस्त कपड्यांची भरपूर खरेदी करा. आनंदात राहा, मजेत राहा. व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. धन्यवाद.